नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. लाखो कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सर्वोच्च न्यायालयाचे सरकारला कडक निर्देश. नवीन पगार मर्यादा लवकरच होणार निश्चित. लाखो कर्मचाऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. जर तुमचा पगार पंधरा हजारांपेक्षा थोडाही जास्त असेल तर आनंदाची बातमी मिळणार आहे. जाणून घेऊयात काय आहे आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सर्वोच्च न्यायालयाने सरकार आणि ई पी एफ ओला पुढील चार महिन्यात पगार मर्यादा वाढवण्याबाबत अंतिम निर्णय घेण्याचे कडक निर्देश दिले आहेत. सध्या गेल्या अकरा वर्षापासून पगार मर्यादा अपरिवर्तित आहे. न्यायालयाच्या आदेशामुळे वर्षानुवर्षे या नियमात बदल होण्याची वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. याशिवाय सध्या ई पी एफसाठी वेतन मर्यादा दरमहा पंधरा हजार आहे. ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन आणि डी ए पंधरा हजारपर्यंत आहे त्यासाठी पी एफ कट होणे आवश्यक आहे. जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयाने हे निर्देश दिले आहेत. न्यायालयाने सरकार आणि ई पी एफ ओला पगार मर्यादा वाढवायची की नाही हे ठरवण्याचे आणि चार महिन्यात यावर ठोस निर्णय घेण्याचे कडक निर्देश दिले आहेत. न्यायालयाने हे देखील मान्य केले की सध्याची पगार मर्यादा सध्याच्या आर्थिक परिस्थिती आणि वाढ होत असलेल्या पगार रचनेशी सुसंगत नाही. सर्वोच्च न्यायालयाने ठरवलेल्या चार महिन्यांच्या अंतिम मुदतीचा अर्थ असा आहे की या प्रकरणात आणखी विलंब करता येणार नाही. न्यायालयाने सरकारला वेतन मर्यादा का वाढवली जात नाही किंवा ती वाढवण्याचा निर्णय घेतल्यास ही तरतूद कधी लागू केली जाईल हे स्पष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. समितीने वेतन मर्यादा वाढवायची शिफारस केली आहे आणि आता अंतिम निर्णयासाठी सरकारच्या मान्यतेची वाट पाहत आहे.